एवढी आता राहिले सोयलेली पब्लिक आहे आपली गावातली, आहेत तेवढे आहेत, आता एवढेच आहेत, ते पण थोड्या वेळाने गायब होतील मला तर वाटतंय. उशीर झालाय ना तर एवढ्या पाच पाच जाते तिथं होतो, आता दोन सेकंद झाली लगेच इथं आलो. मला वाटतं अजून पाच सेकंदांनी डायरेक्ट आल्यावर असू. नमस्कार मित्रांनो, मी यश दडवे, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या नवरात्री उत्सव संपला, आपला आज देवीचा विसर्जन आहे. तर सगळा देवी वगैरे बाहेर काढले, आपली वर गेलेत घेऊन. मला थोडा लेट झाला, जाऊ वर, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार आहे. आज थोडीशी पब्लिक कमी आहे पण ठीक आहे, तरी पण मजा येणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आलोय आता वरती. ही बघा आपली इकडं देवी आहे, दाखवतो तुम्हाला, थांबा जवळून. पुढं स्पीकर लावलेत गावकीचे छोटेसे, कारण की पब्लिक पण कमी आहे आणि उगाच खर्च पण नको, त्यामुळं छोटेसे स्पीकर लावलेत. इकडे आपली देवी आहे. गाडी काय आपली तुम्हाला माहीतच असेल, बाबल्या ट्रॅक्टर आहेच. आणि छोटीशी इकडे टेक्नॉलॉजी लावले आम्ही, थोडं स्पीकर आणि गाडी काय आपली आहे. आणि इकडे सगळी आहेत, जेवढे आहेत तेवढे सगळे आहेत. मित्रांनो आज एक गोष्ट एकदम खास आहे की म्हणजे काय, कुणाल मांडवकर चक्क डीजे ऑपरेटिंग करतोय. बघा दाखवतो तुम्हाला, त्याला बसायला पण जागा नाही, बसून ऑपरेटिंग करतोय. बघा बघा गावकीसाठी काय काय करत अजून, बसून ऑपरेटिंग करतोय. थांबा तुम्हाला दाखवतो पूर्ण. हा बघा इथं बसून ऑपरेटिंग करतोय गावकीसाठी. मोबाईल मोबाईल बिबाईल मध्ये हे लावले आणि आता ऑपरेटिंग करताय. आणि इकडे काय आपली पब्लिक नाचते, जेवढे आहे तेवढे आहेत. इकडे आहे आपल्या कुणाल डीजे वाजवता येत. माझ्या कुणाल डीजे वाजवत म्हणजे काहीतरी खास शंभर टक्के असणार आहे. थोडीफार पब्लिक ठीक आहे, पण पाठीमागे आपली देवी आहे.
सध्या तर गरबा नाचतोय, नंतरला नाचू काहीतरी जोरात. आता विषय काय झाला माहित आहे काय, मी केल्या क्लिक घेतलाय, व्हिडिओ ब्लॉग पूर्ण केला, पण नंतरला असा शॉर्ट झाला की ते क्लिक जेवढे घेतलेत ना त्यांचा साईजच कमी झाली कशी काय काय माहिती, एवढे क्लिक वाया गेले. आता काय तुम्हाला सांगू, तरी पण दाखवतो. आलोय आता शाळेजवळ आपण, अजून आपल्याला जाम पुढे जायचंय. कुणाला आपला काय वाजवताय त्याच्या आतमध्ये. इकडे आपली नाचते पब्लिक, इकडनं पाठवून दाखवतो तुम्हाला. एवढी आता राहिली सोयलेली पब्लिक आहे आपली गावातली, आहेत तेवढे आहेत आता, एवढेच आहेत, ते पण थोड्या वेळाने गायब होतील मला तर वाटतंय. तिकडनं दाखवलं असतं तुम्हाला, पण तिकडनं काय विषय होतोय, वरती हे आहे ना सूर्य आहे म्हणून दिसत नाही नीट, म्हणून इकडून दाखवत आहे. पण मित्रांनो लय बेकार सीन झाला, एवढे चांगले क्लिक घेतलेले मी सगळे काय वायाच गेले, आता काही कामाचेच राहिले नाही. आणि इकडं आपला ट्रॅक्टर आहे आपल्या काकांचा, आणि इकडं आपली पाठी पाठच्या साईडला डेव आहे. इकडं या ना, इकडं देव आहे आपली. तर इकडं आपल्या गावातल्या सगळ्या बायका आहेत, त्यांना फोटो काढायला सांगते मला, म्हणून इथनं पलतही नाही, इथं फोटो काढायला सांगते. आता जातो जरा पुढं, दाखवतो तुम्हाला. आणि बघा चॉकलेट वाटायची, एनर्जी ड्रिंक चॉकलेट वाटायची, एनर्जी ड्रिंक पण नाही खाऊ, फक्त चॉकलेट. एक रुपयाच्या चॉकलेटवर आम्हाला भागवलाय, बघू शकता तुम्ही. आजचा विषय कसा झालाय माहितीये काय, आमची जी मोबाईल जी आमचा कुणाला ऑपरेटर आहे ना त्याची कॉर्डच खराब झाली. आता कॉर्डच आणाय गेलाय नवीन, आता पिवल्या गेलाय तो पण, पिवल्या पिवल्या पण पोरी बघा थांबला असेल मला वाटतंय. बघा काका चॉकलेट वाटते सगळ्यांना. उशीर झालाय ना तर एवढ्या पाच पाच जाते तिथं होतो, आता दोन सेकंद झाली लगेच इथं आलो. मला वाटतं अजून पाच सेकंदांनी डायरेक्ट आल्यावर असू. ब्लर का होत आहे रे? हे बघा मित्रांनो, कुणाल नुसते गाणं बदलतोय, निसता येडा करतोय सगळ्यांना.
मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो, बॉबी कुठला सण असो, कुठला काय पण असो, सगळीकडे असतो तो. बघा, आता पण आमच्या सोबतच आहे. एवढी एवढ्या बाजारात आले तरी पण तो आमच्या सोबत आहे. त्या आईला कुत्रा आहे का कोण आहे हा? तर मित्रांनो, या पिवल्याला पाठवली आम्ही कॉल आणायला. तर हा कुठे गेला माहितीये का गाडी घेऊन? हा गेला पोरीला भेटायला. इकडे बघ रे, इकडे बघ. हा गेला पोरीला भेटायला, वडापाव खायला वडापावच्या दुकानात. च्या आईला करायचा तरी काय करायचं हो यांचा. दमली. नाचून दमली, शेवटी बसली व इथं. कुणाला असली असली गाणी लावताय ना, बायका म्हणजे बायकांना मजा येते नाचायला. काय तुम्हाला सांगू, नुसती बोटा फिरवताय त्याकडे डीजे दिलाय तर. आता फक्त नाक्यावर बसलो, सापण नाही वाजलेत. तर इथं थोडा वेळ नाचू आणि आपला सुरुवात करू नाचायला. हा गरबा काय आपल्याला जमत नाही विषय. बाला काका आता फटाकेवाले काय फटाका लावतात. भाऊ बाबा एकट्याच नाचतात, मलाच आता त्यांच्या सोबत जायला नाचायला लागेल आता मला वाटतंय. तर गरबा कॅन्सल झाले. अं, बारक्याला लागली लगेच ताण, त्याला लागला.
रात्र झालेली आहे तरी पण आता आलो जस्ट तळ्यावर. इकडे आपली देवी आहे आणि इकडे पुढे नाचतेत त्या बायका, नुसत्या बोलतात फोटो काढ फोटो काढ. इकडं आपली देवी आहे आणि इकडं पुढे काय नाचतेतच. इकडे हा कोण आहे? माऊली शिकते ढोलकी. नऊ दिवस काय शिकला नाही पण आज ढोलकी शिकतोय. आणि तिकडे काय दोघं तिघं नाचते, ते नाचू द्या. आता काय तुम्हाला सांगू, लय कंटाळलो गाणी बदलून बदलून. हा कुणाल डीजे असला खतरनाक डीजे वाला आहे ना, तुम्ही ऑर्डर घेऊ शकता, कुणालला देऊ शकता तुम्ही ऑर्डर आरामात. शेवटी आलो आता तळ्यावर, आता बघू कसा काय ते. देवी खाली ठेवली, आता आरती करू, मग नंतर विसर्जन करू. तळाचा पाणी काय तुम्हाला दिसणार नाही, कालो काय सध्या. थंबनेल लावले.
मित्रांनो, तुम्ही बघितलंच असणार की आपला विसर्जन वगैरे झालेला आहे. व्हिडिओ काय एंड करायला भेटली नाही तेव्हा पोहायला उतरलेलो, त्यामुळे आता आलोय घरी, आंघोळी वगैरे केली. तर अ, तुम्ही बघितलंच असणार विसर्जन वगैरे आपल्या व्यवस्थित झालेलं आहे. तर आता व्हिडिओचा करू एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. चला. अरे मी.